नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. आता जर तुम्ही लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेल ती व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्याला भेटेल. गणेश उत्सव चालू आहे, सगळीकडे उल्हासाचं वातावरण आहे, चैतन्याचं वातावरण आहे. आता माझ्या थंबनेलला मी जे कॅप्शन टाकलं आहे ते कॅप्शन बघून तुम्हाला तसा प्रश्न पडलाच असेल की असं का म्हणून की दीडच दिवसाचा गणपती गुरुजींनी का सांगितला आहे किंवा दीडच दिवसाचा गणपती का म्हटलं गेलेलं आहे. तर गणपती बाप्पा जे आहेत, हे जे भाद्रपद शुक्ल चतुर्थीचं जे व्रत आहे, मुळात हे व्रत फक्त दीड दिवसाचंच सांगितलं आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे व्रत आहे, हे व्रत काही लोकमान्य टिळकांनी नवीन सुरू केलेलं व्रत नाही आहे. लोकमान्य लोकमान्य टिळकांनी याला फक्त सुंदर असं स्वरूप दिलं. याला सार्वजनिक स्वरूप जे आहे ह्या व्रताला ते लोकमान्य टिळकांनी दिलं. का की याच्याने सगळ्यांनी एकत्र यावं, क्रांती घडून यावी, सलोखा निर्माण व्हावा, हिंदूंनी संघटित व्हावं. सेक्युलर हिंदूंची गोष्ट नाही करत बरं का मी, सर्व जागृत आणि कट्टर हिंदूंनी एकत्र यावं, त्याच्याने सलोखा निर्माण व्हावा, त्याच्याने क्रांती निर्माण व्हावी, या निमित्ताने तरी आपण एकत्र बसून आपले आचार विचारांची देवाणघेवाण व्हावी, म्हणून लोकमान्य टिळकांनी हा गणेशोत्सव सार्वजनिक केला. बरं, आता याच्या अगोदर हा गणेशोत्सव होत नव्हता का? हे भाद्रपद शुक्ल चतुर्थीचं गणेशोत्सवाचं व्रत नेमकी कुठून आलं? तर हे भाद्रपद शुक्ल चतुर्थीचं गणपती बाप्पांचं व्रत गणपती पुराणामध्ये आणि मुद्गल पुराणामध्ये सांगितलं गेलेलं आहे. याच्यामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे पुराणांमध्ये की हे दीड दिवसाचं व्रत करायचं आहे, याला मृत्तिकेचा गणेश करावा. जसं आपण बघा, मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की श्रावणामध्ये तुम्ही मृत्तिकेची शिवलिंग तयार करावी, तसंच ह्या गणेश उत्सवाला सुद्धा म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थीला सुद्धा आद्या दिवशी म्हणजे हरतालिकेच्या दिवशी ज्या वेळेला आपण वाळूची पिंड करायला वाळू घ्यायला गंगा किनारी जातो, त्याच वेळेला तिथून गंगेची माती किंवा शेतातली माती अशी घेऊन यायची आहे. आदल्या दिवशी रात्री हा गणपती बाप्पा तयार करायचे आहेत आणि ही मूर्तीची पूजा प्राणप्रतिष्ठा करून दुसऱ्या दिवशी दुपारी बाराला नैवेद्य आरती करून ही तलावामध्ये, विहिरींमध्ये किंवा नदीमध्ये विसर्जन करायचे आहे. अशा पद्धतीचं हे व्रत होतं. हे व्रत चालायचं फक्त दीड दिवस आणि त्यावेळेच्या असणाऱ्या घटना आणि सगळ्या गोष्टी बघून लोकमान्य टिळकांनी एक नवीन क्रांती घडवून आणली. ह्या गणेशोत्सवाला दहा दिवसांचं स्वरूप दिलं गेलं.
पण मुळात दीड दिवसांच्याच गणपतीचं इथे व्रत सांगितलं गेलेलं आहे. मग आपल्या आपल्या सोयीप्रमाणे लोक दीड दिवस आहे, पाच दिवस आहे, सात दिवस आहे आणि दहा दिवस आहे. मग अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पांचं विसर्जन होतं. मग हे गणपती बाप्पांचं अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, फक्त भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या गणेशोत्सवाला फक्त गणपती बाप्पांचाच विग्रह बनवायला लावलेला आहे, फक्त आणि फक्त गणपती बाप्पा. ते अगदी कुठले विष्णूंच्या रूपातले, शिवांच्या रूपातले, नाहीतर काय ते हल्लीमध्ये झालं होतं ते कटप्पा वगैरे, जसे जसे नवीन सिरियल्स येतात त्या स्वरूपातले, अं, त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या स्वरूपातले, अशा स्वरूपातले गणपती बाप्पा नको आहे. मान्य आहे ते गणपती बाप्पांचं जे स्वरूप आहे आपण ते प्रत्येक देवतेच्या स्वरूपामध्ये बघतो, हा भाव ठीक आहे, पण काही नियम असतात आणि ज्या वेळेला आपण कुठलीही गोष्ट नियमाने करतो त्यावेळेला त्याची खूप सारे कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. त्यामुळे हे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीच्या मूर्ती बनवणे. आता खूप लोक मी बघितलं, एका मंडळाने सुद्धा चालू केलंय की गणेशी स्वरूप, तर गणपतींची शक्ती आहे, हे सगळं मान्य आहे की ती गणपतींची शक्ती आहे, ती विनायकी आहे, ती गणेशी आहे, ती सप्तमातृकांमधली एक मातृका आहे, सगळं सगळं ठीक आहे, पण उत्सव मात्र गणपती बाप्पांचा आहे ना. ज्या वेळेला हा गणेशी उत्सव सांगितला असेल त्यावेळेला आपण तो गणेशी उत्सव साजरा करायचा आहे. श्रावणातल्या सोमवारी भगवान शिवांची उपासना केली जाते, ना की शिवांची शक्ती शिवानीची उपासना केली जाते. बघा, पार्वती आईसाहेब वेगळ्या आहेत आणि शिवांची जी शक्ती आहे शिवानी ही वेगळी आहे. कार्तिक स्वामींच्या अं, ज्या दिवशी पूजन असतं, कार्तिक स्वामींची ज्या दिवशी जयंती असते त्या कार्तिक स्वामींच्या पूजनाच्या दिवशी त्यांची शक्ती कार्तिकेयी नाही पूजत आपण, किंवा अगदी आपण कार्तिक महिन्यामध्ये सुद्धा नारायणांची सेवा करत असताना नारायणी नाही पूजत आपण, त्यावेळेला त्याच देवता पूजतो. त्या पद्धतीने थोडं लोकांनी ह्या गोष्टीवर पण विचार केला पाहिजे की आपण कोणाची स्थापना करतो आहे. तुम्ही त्याचं महत्व सांगा, तुम्ही त्या गोष्टींचं अगदी लोकांना पटवून सांगा, पण त्यावेळेला त्याच देवतांच्या पूजा केल्या पाहिजे. आता त्यावेळेला त्या देवतांच्या पूजा का केल्या पाहिजे, तर ज्या वेळेला आपण जो दिवस ज्या देवतांचा असतो त्या दिवशी त्यांची ज्या वेळेला पूजा करत असतो त्यावेळेला त्यांच्या चैतन्य लहरी त्यावेळेला त्यांच्या चैतन्य लहरी खूप साऱ्या मोठ्या प्रमाणावरती पृथ्वी तलावर असतात. आता दिवाळीच्याच दिवशी म्हणजे त्या दिवाळीच्या अमावस्येलाच लक्ष्मी आईसाहेबांची पूजा का केली जाते? कारण त्या दिवशी सगळ्यात जास्त पृथ्वीवरती त्यांच्या चैतन्य लहरी असतात आणि ते आपल्याला कृपा करत असतात. तसंच भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या श्री महागणपतींच्या चैतन्य लहरी पृथ्वीवर सगळ्यात जास्त असतात, म्हणून ते आपल्यावरती कृपा करत असतात. तर मी सांगण्याचा नेहमी हाच प्रयत्न करत असतो की तुम्ही सगळ्या गोष्टींचा विचार करून केलं पाहिजे. आणि ही मृत्तिकेचाच गणेश म्हटला गेलेला आहे बरं का. कुठल्याही तांब्या पितळाच्या मूर्त्या तुम्ही बसवू शकत नाही, कारण मूर्ती बसवल्यानंतर गणपती बाप्पांच्या ह्या व्रतामध्ये मूर्ती बसवल्यानंतर तुम्ही ती दुसऱ्या दिवशी किंवा ज्या दिवशी ही विसर्जन असेल त्या दिवशी विसर्जन म्हटलं गेलेलं आहे. मग आता ज्या वेळेला तुम्ही म्हणता की नाही नाही नेहमीसाठीच एक छान पितळाचा गणपती आणायचा आणि दरवेळेस ते आणण्यापेक्षा एकच पितळाचा गणपती आणून बसवायचा आणि मग त्या पितळाच्या गणपतीचं आम्ही विसर्जन करू किंवा मग त्या विसर्जन न करता त्याला फक्त स्नान करून आणायचं आणि परत ठेवायचं, याला काही अर्थ नाहीये. आपण आपल्या पद्धतीने सगळ्या पळवाटा काढू शकत नाही, या आपण काढलेल्या पळवाटा आहेत. धर्म धर्म असतो, धर्म रक्षिती रक्षितः असं म्हटलं जातं की तुम्ही जर धर्माप्रमाणे वागले तर धर्म तुमचं रक्षण करेल. रक्षती रक्षितः म्हणजे जो धर्माप्रमाणे वागेल त्याचा धर्म रक्षण करेल असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे नवीन नवीन उपाय, नवीन नवीन थॉट्स काढू नये. सुंदर अशा गणपती बाप्पांची स्थापना पूजन करावं, त्यांची सेवा करावी आणि त्यांचं फल अर्जित करावं. आणि हो, तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे रोज गणपती अथर्व शीर्ष म्हणायला विसरू नका. याच्याने तुमच्यावरच गणपती बाप्पांची खूप सारी कृपा होणार आहे. आणि जर तुम्ही ह्या व्हिडिओ माझ्या अशा तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा बरं का की मी अजून कुठल्या कुठल्या विषयांवर व्हिडिओ बनवल्या पाहिजे. सध्या गणेशोत्सव चालू आहे, गणेशोत्सवांबद्दल, गणपती बाप्पांबद्दल आपण सुंदर सुंदर माहिती घेऊया. काही श्रद्धा, अंधश्रद्धा यांच्याबद्दलही बोलूया. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला फटाफट लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि सर्व लोक अगदी गुण्यागोविंदाने ही माहिती ऐकतील. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.